अगदी पारंपरिक पद्धतीने न बिघडता कशी बनवायचे अनारसे. कठीण काम आहे असं सगळ्यांना वाटतं, पण तसं काहीच कठीण नाही. 1 कप रेशनचे तांदूळ घेतलेत मी. शक्यतो नवीन तांदूळ घ्या, जुना तांदूळ घेऊ नका. स्वच्छ चोळून चोळून धुवायचं आहे. आता ह्याला 3 दिवस आपण पाणी बदलून बदलून भिजत ठेवायचं आहे, म्हणजे थोडंसं फर्मेंट व्हायला द्यायचं आहे त्या तांदळाला. तर मी बुधवारी भिजत घातले होते, परत गुरुवारी त्याचं पाणी बदललं आहे. त्याच्यानंतर पाणी बदलायचं म्हणजे एक पेला घालून धुवून ते धुवायचे आहेत, म्हणजे एका पेल्याच्या पाण्यात धुवून ते पाणी काढायचं आणि परत दुसरं फ्रेश पाणी ठेवायचं. असं बुधवार, गुरुवार, शुक्रवार 3 दिवस मी ते भिजवले आणि शनिवारी चाळणीत गाळून घेतले. गाळून घेतल्यानंतर पूर्ण चांगले गाळायचे, त्याच्यात एक थेंबभर पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे. आणि बरोबर 1 तास नॉर्मल कपड्यावरती कॉटनच्या पसरवून ते सुकवायचे. फक्त 1 तास, पंख्याखाली किंवा उन्हात वगैरे नाही, नॉर्मल असे ते हवेवर सुकवायचे. आणि त्याच्यानंतर त्याला मिक्सरला, म्हणजे त्याच्यातलं मॉइश्चर जे पाण्याचं जे प्रमाण आहे ना फर्मेंट झालेलं, ते तसंच राहिलं पाहिजे, त्याची ती चव असते. आता ह्याला बरेचसे नियम आहेत, आंघोळ करून करा किंवा महिना पाळीमध्ये हे ह्याला हात लावत नाही, ते बिघडतात. कितपत खरे आहेत मला माहिती नाही, पण मी हे सगळे नियम पाळूनच केले, त्यामुळे ते करायला माझे परफेक्ट पण झाले आणि सोपे पण झाले. आता हे मिक्सरला थोडंसं वाटायला त्रास होतो, तर चाळून चाळून जाडसर निघतं ते परत मिक्सरला वाटा, असं करत ते चांगलं चाळून घ्या. मैद्याची चाळणी घ्या बारीक एकदम, जाड चाळणी घेऊ नका, नाही तर मग ती तांदळाची कणीची कचकच तळल्यानंतरही लागते. आता हे छान आपले पीठ बघा मस्त, हाताने दाबून बघा, पिठाचा असा गोळा झाला पाहिजे हाताने दाबल्या, म्हणजे त्याच्यात तेवढं मॉइश्चर पाहिजे. टायमिंग ह्याच्यासाठी सांगितलं की 1 तास बरोबर ते नॉर्मल कपड्यावर सुकवायचे, म्हणजे त्याच्यात त्या मॉइश्चरचं प्रमाण आणि ते अंदाज परफेक्ट येतं, अजिबात अनारसे बिघडत नाही. आणि हीच पारंपरिक पद्धत आहे. आता आपले 1 कप म्हणजे पाव किलो तांदूळ होते, त्याला मी 150 ग्रॅम गूळ वापरले. आता गुळाचं प्रमाणही कमी जास्त झालं तरी अनारसे बिघडतात. 150 ग्रॅम गुळामध्ये आता ते पीठ छान असं मी हाताने एकजीव करून घेणार आहे. पहिलं ते कोरडं वाटेल, नंतर जसं जसं तुम्ही हाताने एकजीव करत जाल तसं छान एक पिठाचा गोळा तयार होतो. तर आपण त्याला एकजीव करा. म्हणजे ह्याला दुधाचा हात, ओला हात, केळे, पिकलेलं केळं वगैरे काही टाकायची गरज नाही फर्मेंट करण्यासाठी किंवा पीठ लवकर फर्मेंट होण्यासाठी वगैरे सगळं असं करतात. मी ते काही केलेलं नाही आहे. तांदळाचं जे मॉइश्चर होतं, शिल्लक राहतं 1 तासच भिजवल्यानंतर, त्याच्यातच ते छान असं गूळ मेल्ट होतं थोडंसं आणि तो प्रॉपर असा गोळा तयार होतो. त्याच्यानंतर तो स्टीलच्या डब्यातच बंद करून ठेवायचा आहे. मला दुसऱ्या दिवशीच करायचे होते, त्यामुळे मी दुसऱ्या दिवशीच अनारसे करायला घेतले. तुम्ही 2 ते 3 दिवस ते बंद ठेवा डब्यामध्ये आणि त्याच्यानंतर फ्रीजमध्ये ठेवा. पीठ 2 ते 3 महिने फ्रीजमध्ये चांगलं राहतं, म्हणजे केव्हाही आयत्या वेळी काढून त्याचे अनारसे तुम्ही बनवू शकता. बाहेर पीठ ठेवायचं असेल तर जास्तीत जास्त 2 ते 3 दिवस ठेवा आणि त्याच्यानंतर अनारसे करून घ्या. आता बघा, हळूहळू हाताने चोळून चोळून मी पिठामध्ये मॉइश्चर निर्माण केलं आणि त्याचा एक छान बघा गोळा तयार होतो. दुधाचा किंवा ओल्या पाण्याचा हात लावायची काही गरज नाही. आणि फर्मेंट केल्यानंतर पण थोडंसं पीठ पातळ होतं, पण काही नाही, त्याचे अनारसे बरोबर होतात. खसखशीवर ते दोन्ही हाताच्या बोटांनी तुपाचं बोट लावून ते असे दाबून जाडसर ठेवायचे असतात. खूप पातळ नाही, जाडसर ठेवले ना थोडे तर त्याला छानपैकी जाळी सुटते आणि ते फुलतात चांगले. फर्मेंट चांगले झालेले असतील ना तर ते फुलतात चांगले. बघा, मी दुसऱ्या दिवशीच घेतलेत करायला, खरं तर अजून एक दिवस ठेवायला हवेत, म्हणजे ते अजून छान असं पीठ फुलून येतं. खसखस घेतले, तूप घेतलं आहे, पोळपाटावर अर्धा चमचा चांगली खसखस पसरवून घ्या आणि त्याच्यावर तो अनारसाचा गोळा घेऊन आपल्याला दोन्ही बोटांनी प्रेस करायचा, म्हणजे तो पोळपाटाला चिटकत नाही. फर्मेंट झाल्यानंतर पीठ थोडं पातळ होतं आणि चिकट होतं, म्हणून खसखस प्रॉपर पोळपाटावर घालून घ्या, चिटकू नये म्हणून. आणि मग अलगद हाताने उचलून कढईमध्ये सोडायचं. मी तेलात तळलेत, तुम्ही तुपात तळले तरी चालतील. अंदाजाने किती लहान मोठे हवे तसे गोळे घ्या, गोळा घ्या. आणि तुपाचा हात लावून मी छान त्याला पसरवून घेतलं आहे. खूप पातळ नका करू, थोडंसं जाडसरच ठेवा. अनारसे म्हणजे सगळ्यांचा आवडता. बाहेर विकत घ्यायला गेलात तर भरपूर महाग मिळतात.
अलगद हाताने उचला आणि खसखसीची बाजू वर ठेवायची. आणि आता कढईमध्ये तेल किती तापलेलं हवं, नॉर्मल तापलेलं हवं, कडकडीत तेल नको. आणि एकदम बारीकपेक्षा थोडा मोठ्या गॅसवरती तेल त्याच्यावरती असं झाऱ्याने उडवून, कारण याला अलटीपलटी नाही करायचं आहे. ज्या बाजूने तुम्ही तळायला सोडलं आहे त्या बाजूनेच तळायचे आणि गरम गरम तेल त्याच्यावरती सोडायचं आहे, म्हणजे छान तो खरपूस लाल रंग येईपर्यंत अनारसा तळला जातो आणि आपला अनारसा तयार आहे. आणि छान जाळी पण सुटली आहे बघा आणि मस्त फुलला पण आहे. तळायला थोडा वेळ लागतो. मी एका वेळी एक एकच तळून घेतला आहे नाजूक हाताने. तुम्ही दोन पण एका वेळी तळू शकता. आणि परफेक्ट बघा फुलला आपला अनारसा तयार आहे.